पर्यटन नगरी लोणार येथील बसस्थानकात पर्यटकांची गैरसोय. पर्यटन नगरी लोणार येथील बसस्थानक विविध समस्यांचे माहेरघर बनल्याचे चित्र गेल्या कित्येक दिवसांपासून दिसून येत आहे. लोणार सरोवर हे पर्यटन नगरी असल्यामुळे तसेच शहरास धार्मिक, पौराणिक व वैज्ञानिक महत्त्व असल्याने देश विदेशातून पर्यटक तसेच प्रवासी येत असतात. लोणार येथून सुरू असलेल्या लांब पल्ल्याच्या बसेस, ज्यामध्ये बीड, पुणे, सातारा, मुंबई, किनवट अशा इतर लांब पल्ल्याच्या गाड्या नसल्यामुळे प्रवाशांना खाजगी वाहनाने प्रवास करावा लागत असून यामुळे नाहकच आर्थिक नुकसान, मनस्तापासह गैरसोयींचा सामना प्रवाशांना करण्याची वेळ आली आहे. सदरील बाब ही वरिष्ठांना माहिती असताना सुद्धा तसेच लोणार पर्यटन नगरी असताना लोणार शहरातून यापूर्वी सुरू असलेल्या लांब पल्ल्याच्या गाड्या कोरोना काळापासून बंद असून अद्याप सुरू न झाल्याने नाराजीचा सूर उमटत आहे. त्याचप्रमाणे लांब पल्ल्याच्या गाड्या नसल्यामुळे अनेक पर्यटक लोणार येथे कमी प्रमाणात येत असल्याचे दिसून येत आहे. तर दुसरीकडे बस स्थानक परिसरात आलेल्या पर्यटक व प्रवाशांना ST आगाराकडून पिण्याच्या पाण्याची सोय तर नाहीच, परंतु बस स्थानकात एकही हॉटेल नसल्यामुळे प्रवाशांना बसस्थानकाच्या बाहेर रस्ता ओलांडून आजूबाजूच्या हॉटेलमध्ये जाऊन किंवा पिण्याचे पाणी विकत घेऊन तहान भागवावी लागते. यामुळे प्रवाशांचे आर्थिक नुकसानही होताना दिसून येत आहे. त्याचप्रमाणे अनेक बसला फलक नसल्यामुळे नागरिक, वाहक व चालक यांना नेमकी बस कुठे जात आहे याबाबत विचारणा केली असता समाधानकारक उत्तर मिळत नाही. सदरील समस्या कुणाकडे मांडाव्यात हा प्रश्न प्रवाशांसमोर निर्माण झाला आहे. अशा अनेक समस्या बसस्थानक परिसरात निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. या सर्व समस्यांकडे स्थानिक लोकप्रतिनिधी तथा प्रशासनाने तात्काळ लक्ष देण्याची मागणी पर्यटक व सर्वसामान्य नागरिकांमधून होताना दिसत आहे. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.